विधानसभेच्या कामकाजाची सुरुवात आज प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. राज्यात रेशनसाठी पुरवण्यात येणाऱ्या तांदूळ खरेदी आणि वितरणात भ्रष्टाचार होत असल्याच्या तक्रारींवर चौकशी करावी, अधिवेशन संपण्यापूर्वी त्याचा अहवाल सभागृहाला सादर करावा, अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. काँग्रेसचे नाना पटोले यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. मुंबईतल्या उमरखाडी पुनर्विकास समितीच्या 81 इमारती पुनर्विकसित करण्यासाठी वास्तुविशारद आणि अर्थविषयक विशेष व्यक्ती नेमण्यात आल्या आहेत. त्यांचा अहवाल 3 महिन्यात अपेक्षित असून त्यानंतर यावर निर्णय देण्यात येईल, अशी माहिती प्रभारी मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा इथं सुरू असलेल्या तेल भेसळी प्रकरणी संबंधित कारखाना तातडीनं बंद करून संबंधित अन्न आणि औषध प्रशासन यांच्यासह औषध प्रशासन सह आयुक्त तसंच सहाय्यक आयुक्त यांना निलंबित करण्याची घोषणा या विभागाचे मंत्री नरहरी झिरवळ यांनी केली. सभागृहाचे दिवंगत सदस्य अशोक पाटील डोणगावकर आणि लहानू अहिरे यांच्या निधनाबद्दल त्यांना आदरांजली वाहण्यात आली. अध्यक्षांनी याबाबतचा प्रस्ताव मांडला होता. जळगाव जिल्ह्यातल्या मौजे वडोदा आणि मौजे घाणखेड.